नमस्कार, मी जुई पाटील. आपले किचन कुक विथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत तिळगुळाचे लाडू. तिळगुळाचे लाडू संक्रांतीमध्ये बनवले जातात, पण हे तिळाचे लाडू फक्त संक्रांतीमध्ये न खाता ते तुम्ही थंडीमध्ये कधीही बनवून खा. तीळ आणि गूळ उष्ण असल्याने ते आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करतात. आज मी तुम्हाला अर्धा किलो तिळाचे लाडू बनवण्यासाठी तीळ आणि गुळाचं किती प्रमाण घ्यायचं ते सांगणार आहे. आणि असं प्रमाण घेतल्याने लाडू एकदम छान होतात आणि कुणालाही बनवता येतील इतकी सोपी रेसिपी आहे. अर्धा किलो तिळाचे लाडू बनवण्यासाठी मी घेतले दोनशे ग्रॅम पांढरे तीळ आणि सेम प्रमाणामध्ये दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेत पन्नास ग्रॅम शेंगदाणे. शेंगदाणे भाजून सोलून त्याचे मी बारीक तुकडे करून घेतलेत आणि पन्नास ग्रॅम भाजलेल्या चण्याच्या डाळ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा वेलची पूड घेतली आहे. तुम्हाला जर लाडूमध्ये डाळ्या आणि शेंगदाणे घालायचे नसतील तर तुम्ही फक्त तीळ आणि गूळ वापरून सुद्धा लाडू बनवू शकता. फक्त तीळ आणि गूळ वापरूनच तुम्ही लाडू बनवणार असाल तर तीळ आणि गुळाचं प्रमाण तुम्ही पाव पाव किलो घेऊ शकता. म्हणजे पाव किलो तीळ घ्यायचे आणि पाव किलो गूळ घ्यायचा. सगळ्यात आधी आपण तीळ भाजून घेऊया. तिळाचे लाडू करताना नेहमी तीळ अगोदर भाजून घ्यायचे, तरच लाडू छान टेस्टी होतात. आणि तीळ भाजताना मोठ्या गॅसवर न भाजता ते मीडियम टू लो गॅसवरच भाजा, म्हणजे ते एकसारखे आणि नीट भाजले जातील. तीळ खूप लाल होईपर्यंत सुद्धा भाजायचे नाहीत, नाहीतर ते कडवट लागू शकतात. तीळ छान गरम झाले आणि तिळाचे दाणे मस्त असे फुगलेले टपोरे झाले आणि भाजताना ते फुटायला लागले म्हणजे तडतडायला लागले की समजायचं आपले तीळ छान भाजून झालेत. तीळ भाजून झाले की लगेच ते पॅनमधून काढून ठेवायचे. आता आपण गुळाचा पाक बनवायला घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. पाणी गूळ मेल्ट होण्यापुरतंच घालायचं आहे, जास्ती घालायचं नाही. लगेचच त्यात गूळ घालायचा. गूळ घेताना तो बारीक कापून किंवा किसून घ्यायचा, म्हणजे तो पटकन मेल्ट होतो आणि एकसारखा शिजतो. हा मी चिक्कीचा गूळ घेतला आहे. तुम्हाला लाडू कडक आणि कुरकुरीत बनवायचे असतील तर तुम्ही चिक्कीचा गूळच वापरा. चिक्कीच्या गुळाने या लाडूला टेस्टही छान येते. पण जर तुम्हाला लाडू मऊसूत आणि ठिसूळ बनवायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी साधा गूळ वापरून त्याचे लाडू बनवू शकता. याआधी मी खुसखुशीत तिळाची वडी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर शेअर केलेला आहे, तर तोही तुम्ही बघू शकता आणि त्याचप्रमाणे तुम्ही खुसखुशीत लाडू किंवा वडी बनवू शकता. आता यात घालूया एक चमचा साजूक तूप. तूप घातल्याने लाडू छान कुरकुरीत तर होतातच आणि त्याला मस्त चमक येते आणि दिसायलाही छान दिसतात. गूळ मेल्ट झाल्यानंतर त्याला अशा प्रकारे एक उकळी येईपर्यंत तो शिजवायचा. असा त्याला जाळीदार फेस यायला लागला की त्यामध्ये भाजून घेतलेले तीळ घालायचे.
त्यानंतर घालूया डाळ्या, शेंगदाणे आणि वेलची. सगळं साहित्य घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आणि हे असंच एक मिनिटभर परतून घ्यायचं, म्हणजे सगळे जिन्नस एकजीव होतील. आता आपलं हे लाडूचं बॅटर तयार झालंय. याचे लाडू वाळायला घेऊयात. बॅटर गरम असतानाच त्याचे झटपट लाडू वाळायचे. इथे मी एका प्लेटला थोडंसं तूप लावून घेतलंय. यात हे लाडूचं मिश्रण एका छोट्या चमच्याने थोडं थोडं काढून घेऊया, म्हणजे हे मिश्रण थोडंसं थंड होईल आणि त्याचे लाडू वाळता येतील. हाताला पण थोडंसं तूप लावून घ्यायचं. बॅटर गरम असतानाच लाडू वाळले की ते पटकन वाळले जातात आणि त्यांना आकारही छान देता येतो. हे पहा, खूपच छान लाडू तयार होतात आणि अगदी सहज वाळले जातात, हाताला पण चिटकत नाही. असेच आपण सगळे लाडू बनवून घेऊया. लाडू वाळता वाळता मिश्रण जर थंड झालं किंवा कडक झालं तर तुम्ही ते पुन्हा बारीक गॅसवर गरम करून घ्या आणि त्याचे लाडू बनवा. हे बघा, माझं सुद्धा हे मिश्रण थोडंसं थंड झालंय आणि ते कडक झालंय, त्यासाठी हे मी पुन्हा एकदा गरम करून घेते, म्हणजे याचे लाडू बनवता येतील. अशा प्रकारे मी सगळे लाडू तयार करून घेतले. हे बरोबर अर्धा किलो लाडू तयार झालेत आणि अशा प्रकारे मीडियम साईजचे बनवले तर आपले हे पंचेचाळीस ते पन्नास लाडू तयार होतात. आणि हेच प्रमाण वापरून तुम्ही अर्धा किलो, एक किलो किंवा दोन किलो तुम्हाला हवे तेवढे लाडू बनवू शकता. असं प्रमाण वापरून तुम्ही लाडू नक्की बनवून बघा, लाडू खूपच छान होतात. तर तुम्ही अशा प्रकारे लाडू नक्की बनवा. आवडले तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच आपल्या चॅनलवर छान छान रेसिपी पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.